दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तुम्ही जर प्रवास करत असाल तर मग सावधान. सध्या शहर असो किंवा ग्रामीण, चोरीचे प्रकार काही केला थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता प्रवाशांना लुटण्याचा प्रकार उघडकीस आलाय. असाच काहीसा प्रकार मुंबई आग्रा हायवे सौंदाणे येथून उघडकीस आलाय. प्रवाशी म्हणून लोकांना गाडीत बसवले आणि त्यांच्याकडील पैसे लुटलेत. याबाबत अधिक माहिती अशी की रामदास शेवाळे हे आपल्या पत्नीसह नातवाला घेऊन Nashik येथे येत होते. सौंदाणे येथून मालेगावकडून येणारी मारुती कंपनीची इको गाडी क्रमांक जी जे सव्वीस ए बी एक्केचाळीस त्र्याण्णव या गाडीमध्ये ते जात होते. त्यात आधीपासून तीन जण बसले होते. शेवाळे हे पत्नी आणि नातवासह संबंधित गाडीत बसले. थोड्याच अंतरावर त्या तिघांनी संगमताने चुळबुळ सुरू केली व आम्हाला काही काम असल्याने परतीला जावे लागत असल्याचं सांगत शेवाळे यांना उतरवून दिले. त्यानंतर शेवाळे यांच्या नातेवाईकांनी त्यांना पैसे चेक करून घेण्यास सांगितले असता चोरट्यांनी ते पैसे लंपास केले होते. त्यानंतर नातेवाईकांच्या मदतीने गाडीचा पाठलाग करून संबंधितांना पिंपळगाव येथे पकडले. देवळा येथील police ठाण्यात त्यांना नेण्यात आले. परंतु हा सर्व प्रकार मालेगाव police स्टेशन हद्दीमध्ये घडला असल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवाज पठाण, मुस्तफा शेख, नवीन उद्दीन, सोहेल अकबानी असे या आरोपींचे नावे आहेत. दरम्यान या आरोपींकडे चौदा हजार रुपये मिळून आलेत. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.